Swarajya News Marathi, माझा हक्क, माझं राज्य, स्वराज्य. 26 नोव्हेंबर रोजी संविधान दिनाचं औचित्य साधून भारतीय बौद्ध महासभा आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दान पारमिता फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं जागर संविधानाचं, माझं संविधान माझा अभिमान हे ब्रीदवाक्य डोळ्यासमोर ठेवून भव्य अशा संविधान रॅलीचं आयोजन करण्यात आलं. सदर रॅली सकाळी 8 वाजता कोठारी कन्या शाळा, जेल रोड, नाशिक रोड इथून सुरुवात होणार आहे. रॅलीचे प्रमुख आकर्षण म्हणजे बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांचं लेझिम पथक. अपोलो हॉस्पिटलतर्फे मेडिकल कॅम्प नाशिक रोड बुद्धविहारात ठेवण्यात आला. या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन शासकीय सेवानिवृत्त अधिकारी सुहास पवार यांनी केलं आहे. तर सदर कार्यक्रमास प्रवीण बागुल, चेतन गांगुर्डे, भाऊसाहेब जाधव, शरद भोगे, चौदास भालेराव, सनी जाधव, संजय सोनवणे, RK. Jadhav, Vilas Gangurde, Karunasagar Pagare, Sudhir Bhalerao, Krishna Sonawane, Anikrao Gangurde, PK. Gangurde, Vishwanath Bhalerao, Gopichand Pagare, Leena Khare, Prakash More, Ratnakar Salve, Baban Gawali, Mahendra Tayde, Mahendra Pagare, Prakash Nikam, Nandkishor Salve आदींचं मार्गदर्शन लाभणार आहे. तरी सदर रॅलीत हजारोंच्या संख्येनं संविधानप्रेमींनी उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
जय भीम. मी चौदास आनंदा भालेराव, Buddhist Society of India, Nashik शहर शाखा अध्यक्ष या नात्याने नाशिक शहरातील तमाम आंबेडकरी अनुयायांना नम्रपणे विनंती करतो. भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या आदेशाप्रमाणे 25 नोव्हेंबर 2025 रोजी श्रद्धेय आदरणीय श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या मुंबई येथील दादर येथील शिवाजी पार्क येथील जाहीर सभेसाठी सर्वांनी उपस्थिती द्यायची आहे. संविधान गौरव दिनाच्या निमित्ताने बाळासाहेब आंबेडकरांचं भाषण, विचार ऐकण्यासाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थिती द्यायची आहे. त्याचप्रमाणे आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या आदेशाप्रमाणे नाशिक शहर शाखा यांच्या विद्यमाने आणि डॉक्टर बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दान पारमिता ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने 26 नोव्हेंबर 2025 रोजी संविधान गौरव दिन रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 26 नोव्हेंबरला सकाळी 8 वाजता संविधान गौरव रॅलीला कन्याशाळा, कोठारी कन्याशाळा, जेल रोड येथून सुरुवात करण्यात येईल आणि तीच रॅली छत्रपती बिटको पॉईंट, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून प्रस्तावनेचं, संविधान प्रस्तावनेचं वाचन करून त्या ठिकाणी भीमस्मरण आणि भीम स्तुती घेऊन बाबासाहेबांना अभिवादन करून.